दिल्लीमध्ये एक भीषण स्फोट काय झाला, त्यात अटक होणाऱ्या लोकांचा धर्म पाहून एक गँग ऍक्टिव्ह झालेली आहे आणि ती या लोकांना कव्हर फायर देण्याचं काम करत आहे. या लोकांना एक्सपोज करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सात वाजेच्या आसपास दिल्ली मेट्रोच्या गेटजवळ, अगदी गेट क्रमांक एकला लागून सिग्नलवर उभी असलेली एक हुंडाई I twenty car पूर्ण मोठ्या स्फोटाने उडाली. हा स्फोट इतका जबरदस्त होता की आसपासच्या वाहनांना आग लागली. घटनास्थळी आणि रुग्णालयात आतापर्यंत तेरा लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि किमान वीस पेक्षा अधिक लोक जखमी असल्याचं सांगितलं जात आहे. स्फोटाचे स्वरूप आणि बाकीच्या गोष्टी बघितल्या तर यास आतंकवादी हल्ला मानल्या जात आहे. सोमवारी दिवसभरात अशा काही घटना घडल्या की त्यातून हा स्फोट गडबडीत घाईघाईत करण्यात आलेला असल्याचं लक्षात येत आहे. फरीदाबादमध्ये नुकताच अमोनियम नायट्रेटचा मोठा साठा सापडलेला आहे आणि या संदर्भात कारवाई चालू असताना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात धरपकड चालू होती. तसेच या घटनेचे तार फरीदाबाद, श्रीनगर, जम्मू आणि काश्मीर पासून ते अगदी पुलवामापर्यंत याचे धागेदोरे जोडून येत आहे. काही माध्यम जैश ए मोहम्मद आणि पाकिस्तानी अतिरेकी गटांसोबत देखील याचा संबंध जोडत आहे, पण अधिकृत अजूनही अशी काही पुष्टी झालेली नाहीये. या स्फोटाचा तपास चालू आहे आणि आतापर्यंत ज्या लोकांना एन आय ए आणि बाकीच्या इन्व्हेस्टिगेशन एजन्सीजना अटक केलेली आहे, अटक झालेल्या लोकांमध्ये सगळीच मंडळी एका समुदाय विशेषकडून येत असल्यामुळे आपल्या देशातील पुरोगामी आणि लिब्रांडोची एक जमात, ती गँग ऍक्टिव्ह झालेली आहे, जे अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये अतिरेक्यांना, टेररिस्ट लोकांना कव्हर फायर देण्याचं काम करते. एकीकडे या हल्ल्याकडे सरकार आणि इन्व्हेस्टिगेशन एजन्सीज अतिरेकी हल्ला म्हणून पाहतायत आणि दुसरीकडे देशातील एक गँग या हल्ल्याला नॉर्मल करण्याचं काम करत आहेत. यात मोठ्या प्रमाणात देशातील स्वयंघोषित डावे पत्रकार, बुद्धिजीवी, स्वतःला इंटेलेक्च्युअल म्हणून घेणारे पुरोगामी आणि लिब्रांडू या लोकांनी हे काम चालू केलेलं आहे. यांच्यातर्फे नेहमीचं रडगाणं कोणतं की आतंकवादाचा कोणता धर्म नसतो, तिथून ते बिहार निवडणुकांमुळे हे हल्ले घडल्याचं बोलण्यात येत आहे. सिस्टमॅटिक असं टूलकिट वापरून अतिरेक्यांना कव्हर फायर देण्याचं काम समाजातील हे घटक करत आहे. पण अशा प्रकारच्या आतंकी घटनांना कव्हर फायर देणारे या लोकांना एक्सपोज करणं आणि त्यावरती कारवाई करून त्यांना दंडित करणं हे देखील आवश्यक आहे. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
दिल्लीमध्ये झालेला स्फोट हा एक आतंकवादी हल्ला आहे, यात एका पैशाचाही संशय नाही. या हल्ल्यास जे लोक आधी सिलेंडरचा स्फोट झाला म्हणून, सी एन जी फुटला म्हणून कांगावा करत होते, हीच मंडळी आता या हल्ल्याच्या तपासात जे आरोपी म्हणून समोर लोक येत आहेत ती एका समुदाय विशेषची जोडलेली असल्यामुळे आता यांनी एक नवीन नेरेटिव्ह चालू केलेला आहे. हे देशातील स्वयंघोषित पुरोगामी बुद्धिजीवी, इंटेलेक्च्युअल, लिब्रांडू आणि या लोकांची जमात यांचा नेहमीच बोंबलणं आहे की आतंकवादाचा कोणता धर्म नसतो. अशा प्रकारचा आतंकवाद्यांना कव्हर फायर देणारा हे स्टेटमेंट ही बुद्धिजीवी गँग नेहमीच करत असते. या ग्रुपने आपली टूलकिट प्रसारित केलेली आहे आणि या टूलकिटवर बोलणारे देखील टूलकिट जीवी हे देखील सोशल मीडियावर सक्रिय झालेले आहे. या लोकांचा इतिहास आहे, ज्या ज्या वेळेस आपल्या देशामध्ये अशा प्रकारचे हल्ले झालेले आहेत किंवा ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे हल्ले होतात यामध्ये हे लोक अशाच प्रकारे अशा गोष्टी, अतिरेकी हल्ले नॉर्मलाइज करण्याचा प्रयत्न करतात. ज्या ज्या वेळेस अशा प्रकारचे देशात हल्ले होतात यांच्या टीम ऍक्टिव्ह होतात. यांची सगळ्यात पहिली जी टीम असते ती म्हणते की आतंकवाद, दहशतवाद यांचा कोणताही धर्म, मजहब नसतो.
आतंकवादियों का कोई धर्म नहीं होता. आतंकवादी किसी धर्म के नहीं होते. उनका मुख्य मकसद यही है कि डर पैदा करना, टेरर पैदा करना और देश और प्रदेश का कारोबार को रोकना, वहां के लोगों को तकलीफ पहुंचाना.
दुसरी टीम म्हणते की ही मोदीची, शहाची साजिश आहे, ही चाल आहे. तिसरी team R S S, B J P, हिंदुत्ववादी संघटना यांच्यावर हल्ल्याचे आरोप लागते आणि हा सगळा खेळ सोशल मीडिया आणि न्यूज चॅनलवर चालतो. यात सगळ्यात महत्त्वाचं काम करणारी असते चौथी टीम, जी देशामध्ये असलेल्या निवडणुकांचा बहाणा घेऊन चुनाव आने वाला है म्हणत आपल्या देशाच्या पंतप्रधानांवर, गृहमंत्र्यावर अतिरेकी हल्ल्याचा आरोप लावतात. सरहदों पर और देश में तनाव है क्या, पता करो देश में चुनाव है क्या, अशा प्रकारची फालतू, ज्याने ही शायरी लिहिली त्याला बुटानं हाणायला पाहिजे, पण अशी फालतू शायरी करून देशातील संस्थांवर, देशातील लोकनियुक्त पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांवर शंकेचं बोट ठेवतात. बरं, ही तीच मंडळी असते ज्या ज्या वेळेस देशात अतिरेकी किंवा आतंकवाद्यांचा हल्ला होतो, अतिरेक्यांच्या, दहशतवाद्यांच्या त्यांच्या विरोधात बोलायला, त्यांच्या विरोधात लिहायला यांचं तोंड शिवलं जातं. आणि हीच मंडळी ज्यावेळेस देशावर हल्ला झालेला असताना नागरिकांनी एक होणं गरजेचं असताना ही बाष्पा तोंडाची लोकं टीव्ही आणि मीडिया समोर मनात येईल त्या पद्धतीनं तोंडसुख घेण्यासाठी सरकार, B J P, R S S, Modi, Shah यांच्याकडे बोट करतात. ही मानसिकता अतिशय घाणेरडी आणि देशविघातक आहे.
अतिशय नीच लेवलची मानसिकता आहे. या प्रकारच्या मानसिकतेच्या लोकांवर कडक कारवाई करणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या मानसिकतेच्या लोकांमुळे देशात संभ्रमाचं वातावरण निर्माण होतं. या प्रकारच्या संभ्रमातून देशात असंतोषाचे वातावरण निर्माण होते आणि त्यातूनच पाकिस्तानसारखे, नेपाळसारखी, बांगलादेशसारखी अराजकतेची स्थिती निर्माण होते. आणि यावर अशा प्रकारची अराजकतेची स्थिती निर्माण करून, असंतोष निर्माण करून त्यावर आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं काम काही मंडळी करत असतात. अशा प्रकारच्या मंडळींना आवर घालणे अत्यंत गरजेचं असतं आणि त्यामुळे जे कोणी देशांचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री यांच्यावर त्यांनी हे हल्ले घडवून आणले, निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून अशा प्रकारचे हल्ले करवले असे स्टेटमेंट देतात, यांची प्रॉपर नोंद घेऊन त्यांच्या विरोधात देशविरोधी कारवाईचे गुन्हे नोंदवून अगदी कडकात कडक अशी कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारच्या लोकांचा कोणत्याही प्रकारचा मुलाहिजा, मग ते सरकारी पक्षातले असो, गव्हर्नमेंट सर्वंट असो, विरोधी पक्षातले असो, कुठलेही असो, कोणताही मुलाहिजा न ठेवता त्यांच्यावर यू ए पी ए अंतर्गतच कारवाई करावी. कारण ही मंडळी देखील अशाच प्रकारच्या आतंकवादी, दहशतवादी घटनांना मूक समर्थन देणारी मंडळी आहेत. एक टाइमलाईन देतो, स्क्रीनवर पण तुमच्या येईल, चेक करा. काल दिल्लीत जो स्फोट झाला, सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, याआधी झालेला स्फोट सात सप्टेंबर दोन हजार अकरा रोजी, त्याआधी पंचवीस मे दोन हजार अकरा, त्याआधी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार आठ, त्याआधी तेरा सप्टेंबर दोन हजार आठ, त्याआधी एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पाच, बावीस मे दोन हजार पाच, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पाच. काही फरक लक्षात आला का? हा हल्ला जो झालेला आहे हा पूर्ण चौदा वर्षांनी झालेला आहे. नक्कीच त्रुटी आहेत, असं नाही की देशात एकदमच सगळं आपलं गुप्त गुप्तचर संस्था सगळं ऑल बेल आहे, त्रुटी आहेत. पण याआधी जो हल्ला झालेला आहे तो पूर्ण चौदा वर्षांनी झालेला आहे आणि त्याआधी मागच्या त्याच्या दहा वर्षाची जर आपण हिस्ट्री काढली तर दहा वर्षात आठ वेळा दहशतवादी हल्ले झालेले आहेत. काहीतरी फरक पडला असेल ना. आणि काय म्हणतात की मोदी यांच्या काळात निवडणुका आल्या की स्फोट घडतात, अतिरेकी हल्ले होतात. खरं तर कधी ईव्हीएम हॅक झालं म्हणायचं, कधी वोट चोरी म्हणायची, कधी निवडणूक आयोग मॅनेज झाला म्हणायचं, तर कधी स्वतःच देशात हल्ला करून घेतला म्हणायचं. म्हणजे तुमचं तुमचं स्वतःचं डोकं देखील एका ठिकाणावर एका गोष्टीवर फिक्स नाहीये की सरकार कसं निवडून येतं. ज्याला ज्यावेळेस जसं वाटलं त्यांना तसं बोंबलायचं. खरं तर सतत मिळणाऱ्या पराभवामुळे देशातले विरोधक वेडे व्हायचे राहिलेले आहेत. यांना सत्तेची इतकी चटक लागलेली आहे, हे सत्तेसाठी कोणत्याही स्तराला जायला तयार आहेत आणि त्यामुळे ईव्हीएम हॅक झालं म्हणायचं, वोट चोरी म्हणायचं, निवडणूक आयोग मॅनेज म्हणायचं, बॉम्ब हल्ले स्वतः करून घेतले म्हणायचं, पुलवामा स्वतः करून घेतला म्हणायचं, आरडीएक्स कसं आलं म्हणायचं. अहो, आपली गुप्तचर संस्था किंवा इंटेलिजन्स डिपार्टमेंट जे काम करतंय त्यांचं काम एका गोलकीपर सारखं असतं. त्यानं किती गोल वाचवले त्याला महत्व नसतं, पण एक झालेला गोल महाग पडतो. आणि या निमित्ताने एक गोष्ट आणखीन प्रखरतेने समोर आली की जितकी नावं समोर आलेली आहेत या घटनेत, सगळेच्या सगळे हे सगळे एका समुदाय विशेषाचे उच्च शिक्षित लोक आहेत. ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सबका साथ सबका विकास याची घोषणा केलेली आहे, असं वाटतंय की त्यांच्या या घोषणेचा परिणाम काही लोकांवर खूप जास्तच झालेला आहे, काही लोकांनी खूप जास्तच विकास करून घेतलेला आहे. कारण याआधी हातात काम नाही म्हणून परिस्थितीने बिघडवलेला, अशिक्षित असलेला, पोलिसांनी कारवाई केली म्हणून असं या पद्धतीचे स्टेटमेंट देऊन दहशतवादी कृत्यांचं, अतिरेक्यांचं समर्थन केलं जात असतं. पण या घटनेमध्ये अटक करण्यात आलेले अधिकांश लोकांची जर शैक्षणिक स्थिती पाहिली तर मॅक्झिमम लोक यामध्ये डॉक्टर आहेत आणि अशा प्रकारचे उच्च शिक्षित लोक, डॉक्टर असतील, इंजिनियर्स असतील, सरकारी अधिकारी असतील, अशा लोकांवर लोक सहज विश्वास ठेवतात. लोक त्यांच्या जाती धर्मावर जात नाही आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन अशा प्रकारच्या अतिरेकी कारवाई करण्यात येत आहेत की काय याची देखील शंका येते. त्यामुळे आतंकवाद आणि परिस्थिती किंवा शिक्षण यांचा काहीही संबंध नसतो हे समजून घेण्याची आता वेळ आलेली आहे. अशा प्रकारे ज्या ज्या वेळेस हल्ला होतो, समुदाय विशेषातील बुद्धिजीवी उच्च शिक्षित लोक अशा प्रकारच्या आतंकी घटनेच्या वेळेस समोर येऊन त्याचा विरोध निषेध का करत नाही? यांच्या अशा गप्प बसण्यामुळे काही चुकीच्या लोकांनी काही लोकांनी चुकीचं काम केलं, त्यांच्यामुळे पूर्ण समाजाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन चेंज होतो आणि त्यामुळे चांगल्या लोकांना देखील त्याचे परिणाम भोगावे लागतात. आणि मागच्या काही दिवसांपासून, विशेषतः दोन दिवसापासून जम्मू काश्मीरपासून हरियाणापर्यंत दिल्ली पोलिसांनी जी कारवाई चालू केलेली आहे त्यात जवळपास साडेतीनशे किलो अमोनियम नायट्रेट दिल्लीजवळील फरीदाबाद इथून पकडल्या गेलंय. त्यात मुजम्मिल, आदिल, इम्तियाज यांना अटक करण्यात आलेली आहे आणि फतेपूर या गावातून तब्बल अडीच हजार किलोची स्फोटके जप्त करण्यात आलेली आहे. अडीच हजार किलोची स्फोटके, काय नेमकं प्रोजेक्ट काय, काय करायचं काय तुम्हाला देशासोबत? अडीच हजार किलो, आणि लोक म्हणतात आपली गुप्तचर यंत्रणा काय करत होते. अडीच हजार किलो स्फोटकं त्यांनी पकडली, हे यश आहे. आणि जे स्फोट झाला आणि त्यात तेरा चौदा लोकांचा जीव गेला, ही देखील खूप मोठी घटना आणि हे देखील खूप मोठं अपयश. त्यातल्या त्यात लोकांचे जीव गेलेले आहेत, तर अपयशाचं जास्त भागीदार होणं गरजेचं आहे.
पण बघा, अडीच हजार किलो आणि याचा जर स्फोट केला असता तर होणारी घटना किती मोठी असती याचा विचार करून भीती वाटते. आणि आत्ता जे लोक पकडले गेलेले आहेत, जे डॉक्टर ज्यांनी चीनमधून शिक्षण घेऊन आलेले होते, त्यांनी अशा प्रकारचं विष डेव्हलप करण्याचा प्रयत्न करत होते जे मास लेवलवर हत्याकांड घडवेल.
खरं तर यंत्रणेचं काम या पद्धतीचे की त्यांनी किती वेळेस हल्ले परतून लावले यापेक्षा एक हल्ला जरी सफल झालं तरी मोठं अपयश मानलं जातं. त्यामुळे आपल्या सुरक्षा यंत्रणांना आणखीन ताकद देऊन आणखीन सक्षम करण्याची खूप गरज आहे. समजलं तर खूप छान, नाहीतर जय श्रीराम. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ज्या पद्धतीने या देशामध्ये लिब्रांडूंनी जे नरेटिव्हचं वॉर छेडलेलं आहे त्यांना कशा प्रकारे कंट्रोल केलं गेलं पाहिजे, आपण कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल मेंबरशिप घ्या. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आठवणीने शेअर करा. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओत. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.